नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकमधील एका मुस्लिम तरुणीचा बिहार आणि कॅनडात राहणाऱ्या पतीशी लग्न झालं होतं. लग्नानंतर पतीसह तिच्या सासू सासऱ्यांनी तिला माहेरून पैसे आणण्यासाठी भाग पाडले. यासाठी मागील साडेतीन वर्ष तिचा छळ करण्यात आला. एवढंच नाही तर तिला पतीने कागदावर तिहेरी तलाकचा मजकूर लिहून कुरिअरद्वारे पाठवल्याचं समोर आलं. महिलेने तातडीने मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार जानेवारी दोन हजार बावीसमध्ये निकाहानंतर सुरुवातीला संसार सुरळीत होता. नंतर तिच्याकडून व्यवसायासाठी पैशांची मागणी करण्यात आली, परंतु ही मागणी पूर्ण न केल्याने पतीसह सासू सासऱ्यांनी पीडितेस मारहाण करून शारीरिक आणि मानसिक छळ केला. एवढेच नाही तर विवाहितेची आठ तोळे सोन्याचे दागिने बळजबरीने ताब्यात घेतले गेले. यावरच छळ थांबला नाही तर तिच्या पतीने हस्ताक्षरासह लिहिलेली एक पत्रिका पाठवली, ज्यामध्ये तिहेरी तलाक लिहून एक मजकूर लिहून पाठवला. पीडित महिलेने या प्रकरणी तक्रार नोंदवली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तिच्या तक्रारीच्या आधारावर मुस्लिम महिला विवाह अधिकार संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस तसेच संबंधित कलमान्वये पती आणि सासू सासऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करतायत. तिहेरी तलाक ही प्रथा कायद्याने बेकायदेशीर आहे, तरीही अनेक मुस्लिम महिलांना या प्रथेचा सामना करावा लागत आहे. सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ट्रिपल तलाक असंवैधानिक घोषित केला आणि त्यानंतर मुस्लिम महिला विवाह हक्कांचे संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस लागू करण्यात आला. या कायद्यानुसार तिहेरी तलाक देणे हे गुन्हेगारी कृत्य मानले जाते. कायद्याची अंमलबजावणी कठोर असूनही अनेक ठिकाणी अशी प्रकरणे समोर येत आहेत. तिहेरी तलाक देणाऱ्यास पतीस तीन वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. पीडित महिलेला भरण पोषणाचा हक्क मिळतो. मुलांची कस्टडी आईकडे देण्याचा प्राधान्यक्रम ठेवला आहे.